नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लातूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे लातूर, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर औसा तालुका, निलंगा तालुका, रेणापूर तालुका, चाकूर तालुका, अहमदपूर तालुका, उदगीर तालुका, जळकोट तालुका, देवणी तालुका आणि शिरूर अनंतपाल तालुका. मित्रांनो, हे होते लातूर जिल्ह्यातील संपूर्ण 10 तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. याआधी आम्ही अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केली आहे. ते व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तहसीलांची नावे पाठ करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.